एकंदरीत प्रतिसाद बघितला आणि लोकांच्यामध्ये उत्साह जर बघितला तर निश्चित इथं काँग्रेसला घवघवीत यश मिळेल, यात माझ्या मनामध्ये कसल्याही स्वरूपाची शंका नाही. विशेष करून राधानगरी तालुक्याचं यंदाचं चित्र हे थोडंसं वेगळं आहे. या इथं अगदी आमचे ज्येष्ठ सहकारी ए वाय पाटील साहेब आणि आमची काँग्रेसची सर्व मंडळी अगदी एकत्र येऊन सगळेजण काँग्रेसच्या अ, झेंड्याखाली एकत्रित ही निवडणुकीला सामोरं जात आहेत. हाताच्या चिन्हावर ही सगळी निवडणूक होती आहे आणि आमच्या पाचही मतदारसंघामध्ये अतिशय चांगले उमेदवार दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दिलेले आहेत. त्यामुळं आम्हाला निश्चित विश्वास आहे की आम्ही इथं घवघवीत असं यश मिळवू.
बाबा, आपण इकडं वाकीगोल परिसरामध्ये येत असताना जी रस्त्याची जी दुरवस्था झालेली आहे आणि त्याच रोडनं आपण देखील येताना आता आला आहात, काय सांगाल त्या रस्त्याचं काम अ, आपली सत्ता आल्यानंतर होऊ शकतं?
नाही, निश्चित हा प्रश्न बरेच वर्ष प्रलंबित आहे, प्रश्न गंभीर आहे आणि हा थोडासा वन खात्याच्या जाचक नियमामुळं हा इतके वर्ष रखडलेला आहे. पण याची सुरुवात सुद्धा छत्रपती शाहू महाराजांनी देखील या विषयाला वाचा फोडण्याची सुरुवात केलेली आहे. दोन बैठका देखील या संदर्भामध्ये संबंधित विभागांच्या झालेल्या आहेत आणि मला आता असं वाटतं की नागपूर वन विभागाच्याकडे नागपूरकडे हा प्रस्ताव गेलेला आहे, तिथून तो केंद्र सरकारकडे जाईल. तिथं निश्चित महाराजांच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा करू. आणि इतके वर्ष हा रेंगाळलेला जो प्रश्न आहे, मी मगाशीही सांगितलं की येणाऱ्या लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील.
आज जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार शुभारंभ राज वाकीगोल या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि राधानगरी मतदारसंघातला काँग्रेसला मानणारे कार्यकर्ते आणि ए वाय पाटील साहेब यांना मानणारे कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते या विभागातले सगळे या ठिकाणी आज उपस्थित होते. अतिशय उत्साहाचं वातावरण आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे आणि जनतेच्या ह्या पाठबळावर निश्चितपणाने आम्ही येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
व- बघितलं तर प्रचार शुभारंभामध्येच लोकांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद होता, त्याचा त्या लोकांना आपण काय आव्हान कराल?
की आम्ही सर्वजण विचारानं सर्व एकत्र आलोय आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी आम्हाला सर्वांनी ताकद द्यावी अशा पद्धतीचं आव्हान आम्हाला लो- जनतेला करायचं आहे.